नमस्कार, आज आपण बघणार आहोत रोजच्या वापरात येणाऱ्या किचन टिप्स. टीप नंबर 1, लाल तिखट व्यवस्थितपणे टिकवण्यासाठी त्यात मीठ घालावे. अर्धा किलो मसाल्यात साधारणपणे 50 ग्रॅम इतके मीठ मिसळावे. टीप नंबर 2, विळीला तेलाचा हात लावून ठेवल्याने विळी ओली झाली तरी खराब होत नाही. टीप नंबर 3, काही जण रायता तयार करताना त्यात मीठ घालतात, परंतु रायता तयार करताना त्यात मीठ घातले तर ते आंबट लागते. त्यामुळे रायत्याला अगोदर मीठ घालणे टाळावे आणि सर्व करताना मिठाचा वापर करावा. टीप नंबर 4, लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाच्या साली देखील किसून घालाव्यात. यामुळे लिंबाच्या सरबताची चव अजून छान लागेल, तसेच लिंबाच्या सालीतील सत्वही आपल्याला मिळेल. टीप नंबर 5, वांग्याचे काप करायचे असल्यास थोड्या पाण्यात चण्याच्या डाळी एवढा सोडा टाकून त्यात वांग्याचे काप 10 मिनिटे ठेवावेत व नंतर पिठात घोळून तव्यावर तेल सोडून लावावेत. काप लवकर तयार होतात, तेलाची व इंधनाची बचत होते व काप चविष्ट लागतात. टीप नंबर 6, कढीला फोडणी दिल्यानंतर कढी व्यवस्थित ढवळून घ्यावी. सर्व जिन्नस एकजीव झाल्यानंतर कढीला मंद आचेवर व्यवस्थित उकळून घ्यावे. उकळताना गॅस मंद आचेवर ठेवावा, अन्यथा कढी फाटू शकते. पराठे मऊ आणि गुळगुळीत करायचे असतील तर पीठ मळताना उकडलेला बटाटा घाला, त्यामुळे पराठे एकदम मऊ होतात. कुठलीही कोशिंबीर असो, ती जास्त वेळ टिकून राहण्यासाठी कोशिंबिरीत पोह्याचा थोडा चुरा किंवा पोहे टाकावेत. कोशिंबिरीला पाणी न सुटता ते जास्त वेळ टिकते व अजिबात वास येत नाही. कुठल्याही कार्यक्रम, विशेषतः आता लग्नप्रसंगीसुद्धा विशेष उपयुक्त राहील. टीप नंबर 9, भाजीमध्ये बटर किंवा क्रीम घालायचे असल्यास भाजीतील पाणी पूर्णपणे सुकवू द्यावे. जर पाणी सुकण्याआधी बटर किंवा क्रीम घातले तर भाजीचा स्वाद कमी होतो. टीप नंबर 10, हिवाळ्यात दही सेट करणे कठीण आहे. ते उत्तम प्रकारे कसे सेट करता येईल ते आपण बघू. दूध हलके गरम करा, 1 चमचे दही घालून मिक्स करा. गरम भांड्यात किंवा कुकरमध्ये ठेवा. 4 ते 5 तासानंतर तुम्हाला चांगले घट्ट दही मिळेल. हिवाळ्यात आवळ्याचा रस पिणे खूप फायदेशीर आहे. 2 ते 3 आवळे कापून मिक्सरमध्ये टाका. काळी मिरी, काळे मीठ आणि कढीपत्ता फिल्टर करा आणि त्यामध्ये घाला. अशा प्रकारे आवळा ज्यूस बनवून नक्की ट्राय करा. गोबी मेथीच्या मिश्रणात थोडीशी आमचूर पावडर घातल्याने पराठा एकदम चविष्ट होतो. टीप नंबर 13, गुजराती मेथी थेपला बनवताना ओवा वापरल्याने थेपला खूप चवदार बनतो. टीप नंबर 15, पाक न करता पिकलेली केळी मालपुवामध्ये घातल्याने मालपुवा मऊ आणि चविष्ट होतो. टीप नंबर 16, कोल्हापुरी कटवडा चविष्ट बनवण्यासाठी आले आणि लसूण बारीक चिरून वापर करा.
टीप नंबर 17, डाळ उरली असेल तर थोडा वेळ गॅसवर ठेवा. पाणी आटले की त्यात मैदा, गरम तेल, हिरवी मिरची, हिरवे धणे घालून पीठ मळून घ्या. त्याचे पराठे किंवा पुरी लाटून तळून घ्या. जर तुम्हाला कॉफीला आर्द्रतेपासून वाचवायचे असेल तर तांदळाचे काही दाणे डब्यात रुमालात ठेवा. त्यामुळे कॉफीमध्ये ओलावा राहणार नाही. तसेच स्टीलच्या चमचाने कॉफी कधीही बाहेर काढू नये. स्टीलचा चमचा देखील कॉफीमध्ये ओलावा वाढवतो. त्यामुळे कॉफीमध्ये शक्यतो प्लास्टिकच्या चमच्याचा वापर करा. यामुळे कॉफीचे आयुष्य वाढेल. बटाटे वडे तयार करताना जे बेसन पीठ कालवून घेतो त्यात थोडा 1 ते 2 ब्रेडचा कडा काढून मऊ भाग कुस्करून घातल्यास वडा कुरकुरीत तर होतच होतो आणि वरचा थरही जाड होतो. शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखसीची पेस्ट वापरावी. मसालेदार मटर चाट बनवताना वर थोडा लिंबाचा रस आणि थोडा कच्चा कांदा टाकल्यास चाट एकदम चविष्ट बनतो. बरेचदा गार पाणी प्यायची इच्छा होते आणि गार पाण्याच्या बाटलीतही पाणी थोड्या वेळासाठीच गार राहते. जास्त काळासाठी पाणी गार राहावे असे वाटत असेल तर बाटलीला ॲल्युमिनियम फॉईल पेपर लावून ठेवायचा. पाणी दिवसभर गारच राहील. बरेचदा बटाटा फार गोड मिळतो. असा बटाटा भाजीत तर अजिबात चांगला लागत नाही. अशावेळी गोड बटाटा मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायचा आणि मग वापरायचा. असा केल्याने बटाट्याचा गोडवा कमी होतो. सकाळी केलेल्या पोळ्या दुपारपर्यंत कडक होऊन जातात. ही समस्या तर प्रत्येकाची आहे. कपड्यात गुंडाळल्या की जास्त चामट होतात. मग करावे तरी काय? एक फार सोपा उपाय आहे. पोळ्यांच्या डब्यात आल्याचा तुकडा ठेवा. असं केल्याने पोळ्या छान मऊ राहतात. डाळी पिवळ्या दिसण्यासाठी हळद एरंडेल तेलात घालून गरम करावे. तेल गार झाल्यानंतर डाळींना चोळा. वरील उपयुक्त व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.